नमस्कार भाऊ.
नमस्कार.
म्हटलं येत्या महानगरपालिका निवडणुकीत आपण जो सहभाग घेणार का?
अवश्य घेणार सहभाग. त्याचं कारण काय आहे की मी जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून कार्य करत आहो, त्यामुळे मी सहभाग महानगरपालिकेमध्ये जरूर घेणार.
आणि आपण जनतेच्या हितावर कोणते कार्य केले आणि आतापर्यंत काय करत आहात?
सर्वप्रथम मी मीडियासमोर हे सांगू शकतो की 1975 साली माझे आदरणीय स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा साहेब हे माझे राजकीय गुरु असल्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने मला सर्व वार्डामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि ते नगरसेवक असताना त्यांच्या हातून मी माझी व्यायामशाळेची स्थापना करून मी माझ्या कार्यालयास सुरुवात केली.
आणि आतापर्यंत जनतेने दिलेल्या आपणाला जे सहभाग आहे त्या सहभागाबद्दल आपलं मत काय आहे?
मला माझ्या प्रभागामधून म्हणजे 18 प्रभागामधून शिवसेना वसाहतमधून मला एवढा सहभाग मिळाला, जेवढा माझ्या आईवडिलांनी, माझ्या बंधू भगिनींनी मला जेवढं सहकार्य दिलं त्याच्याबद्दल मला फार अभिमान आहे. कारण मागच्या वेळेस मी जेव्हा सभा वार्डामध्ये भाजपच्या तिकिटावर उभं होतो तेव्हा मला भरभरून आशीर्वाद मिळाला, भरभरून मतदान झालं आणि त्यामुळे हाच आशीर्वाद हीच देणगी म्हणून मी माझ्या प्रभागातील बंधू भगिनींना त्याबद्दलचं आभार मानतो.
निवडणुकीमध्ये येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी आपल्याला मिळाल्यानंतर आपण नागरिकांसाठी कोणकोणते उपक्रम राबवणार आणि त्यांचे कोणते कोणते त्यांच्यासाठी सुविधा राबवणार?
सर्वप्रथम मी आपणाला आवर्जून सांगू इच्छितो की बाळापूर रोडपासून जो चालला तर शिवसेना वसाहतमध्ये एक मोठा नाला आहे. त्या नाल्यामध्ये बांधकाम करून कोणाच्याही घरामध्ये त्या नाल्याचं पाणी जाणार नाही याची मी सुविधा करणार आहो. आणि तसेच मी जेव्हा 1975-80 साली वसाहत बसवली, मोठ्या ताकदीनं बसवली वसाहत, त्याचं काही काम अधुरं राहिलं. ते अधुरं काम पूर्ण करण्यासाठी मी जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून भागदौड करत आहो. वर केंद्रापर्यंत, राज्यापर्यंत मी माझी कोशिश करत आहो. कोशिश करून माझ्या वसाहतमध्ये लोकमान्य नगर आणि शिवसेना वसाहतमध्ये त्यांना कशा प्रकारे त्यांचं लेआउट होणार, त्यांच्या घराच्या ओरिजिनल टॅक्स पावत्या कशा मिळणार याकडे विशेष माझं पाठपुरावा चालू आहे. तो पाठपुरावा म्हणून मला सर्व मंत्रिमंडळातर्फे GR आलेला आहे, मलाही GR आलेला आहे, महानगरपालिकेच्या आयुक्तांना बी आलेला आहे आणि जे कलेक्टर साहेबांना आला आहे. तो GRमध्ये मी घेऊन कालच आयुक्त साहेबाच्या इकडे गेलो. याच्या अगोदर मी आदरणीय रणधीर भाऊ सावरकर यांनासुद्धा लेटर दिलं, विजयभाऊ अग्रवाल, जयंताभाऊ मसने यांना मला लेटर दिलं. काल आयुक्तांनी मला सांगितलं 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या जो विचार आहे त्या विचारामध्ये तुमची वसाहत कशा प्रकारे लेआउट होणार, कशा प्रकारे पट्टे मिळणार याबद्दल मला आयुक्तांनी आश्वासन दिलं. जवळजवळ 4 ते 5 दिवसाच्या अंदर मला तिकडून लेटर मिळाल्यानंतर मी सर्व माझ्या शिवसेना वसाहतमध्ये फिरणार आहो आणि सर्वे करून त्या ठिकाणी कशा प्रकारे लेआउट होणार आहे, कशा प्रकारे आमच्या पट्टे पडतात याबद्दल मी सर्व जनतेसाठी किती दिवस झाले काही झाले तरी मी ते काम पूर्ण करणार. जेव्हा मी वसाहत बसवली तेव्हा जे काम पूर्ण केलं ते आता राहिलेलं काम मी पूर्ण करणार, ही मी जनतेना माझ्यातर्फे आश्वासन देतो.